मैत्रिणींनो, तिथं सगळ्या मिरच्या आहेत नीट करून ठेवलेल्या. वरती जी माल राहतो ना आपला, तो मिरच्या, सौद्याचं सामान वगैरे सगळं राहतं. आता मी चालले MIDCमध्ये. तर ही रेशमाच्या कॅरी बॅग संपल्यात, तर मग तिला हे कॅरी बॅग द्यायच्यात आहे त्या. तिचं लसणाचं पार्सल राहिलं आहे. त्या मोठ्या कॅरी बॅग आम्ही ज्या मागवतो ना, त्या काय तिला भेटत नाही, तर मग ह्या कॅरी बॅग मी तिला देते. ह्या बघू शकता, ह्या अशा. ती म्हणली का माझी वाट ती मला पण थोडंसं दादाने बोलतो नियोजन करायला, ती मग खराब झालेलं खोबरं सगळं ह्यात असतं, बघू शकता हे असं. आणि हिथं वरच्या ह्याच्यावरती तिकडं सगळ्या मिरच्या मटेरियल आहे आपलं. निघाले, ऊन पडलंय कडक, पण आता सांडगं वाळायला टाकायचं म्हणलं. मग मी तिकडे गेल्यावरती पाऊस आल्यावर कोणच नाही ना बघायला. आज सुट्टी आणील ना ताईला. चला, पहिलं कुलूप ला. मला काउंटरवरलं कुलूप दे गा.
बरं ऐक की तायडे, कधी होती सांडगा न्यायला आणि मसाला न्यायला उद्या?
हा, चालतंय की उद्या.
11:30 वाजता.
हा, 11च्या पुढं कधी या.
ऐक की, पूर्ण शाळेत सोडल.
हा. मैत्रिणींना, आता हॉटेलवर आली. ही रेशमाने अख्खी पिशवी ना,
कुरिअरचे 50 रुपये.
ही अख्खी पिशवी लसणाची ह्याची आणली. तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यात दाखवते.
बरं बरं, चालेल चालेल.
माणसं लागली यायला. तुम्हाला जे लसूण दिला जातो ना, तो कसा असतो दाखवते मी तुम्हाला, एक मिनिट. ही सगळा लसूणच आहे मैत्रिणींनो. तर ही लसूण आहे, बघू शकता. रेश्मा, एवढीशासाठी हे इतकं मोठं कॅरी बॅग वापरायची आता?
सगळ्यांचं 3-3 किलो ती घरून कॅरी बॅग पॅक करून आणलेत मी. एक एक ह्याच्यात भरायच्या तर 3-3, 4-4 किलो जेवढे असते.
जर लसूण कुणाला पाहिजे नसेल ना, तर रेशमाचा नंबर देते, मलाच मेसेज करता तुम्ही. रेशमा, सांगा एकदा नंबर तुझा.
9699083827.
परत एकदा सांग.
9699083827.
हां, तर रेशमाला फोन करा आणि ही लसूण असतो तिच्याकडला. हे असं पार्सल जाते तिची, फक्त ती हॉटेलवरच येत नाही, तर पार्सल पण टाकते ती.
नाही हो का, सकाळी सगळं पॅक करून घेऊन आले.
हां.
त्या दीदीला तिथे बसायला.
आणि ऋतूच्या घामाघूम झाली आमची भाकरी करून करून आज.
मनीषा ताई, येऊ का?
हा हा, चालेल.
उद्या फोन करेल.
हो, चालतंय. हो हो, कर आता सिल्वरमध्ये पॅक. मला ॲड्रेस लिहायचा आहे इथं माझं.
लिहा की तुम्ही. हा, बसून हा.
दे.
बसा. दे. बाबा, आम्हाला तर गाडी कर.
बसून बसून एवढं पार्सल लिहिली मैत्रिणींना मी.
झाली का सगळी?
अजून राहिलेत, पण बिल पुस्तक संपलं आमच्या लेखनात.
नाही, लिहा की.
नाही, लिहा की इथं पुढं लिहा, मी आणते नवीन परत.
आहे का लिहायला? एवढी लिहिली.
हाय की. लिहा की, काय लिहायचंय ती. हा, माती मागे लिहा की, राहू द्या पुढं असं काढून आता.
मला वाटलं तू खवाळचे मला.
नाही बा, घावत लिहा.
आणि हो का, मला कॅरी बॅग आणायला लावले होते आणि सगळं पॅक केलं तिने लसणाचं.
हाय की, बसा बसा ह्या टेबलला. हा, नाही भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी.
भाकरी असते बाजरीची. शुभ संध्याकाळ.
या जेवाय.
काय म्हणताय बापू?
काय नाही, या जेवाय समधी बघणारी हो.
<laughs> येतात येतात बाप्पू, आलेत नाहीला रेशमाला.
येत हो, नाही आलो रेशमाला नेला.
हो, भाकरी आणा की बापू.
काय तिचं नावच येत नाही मला. हाय, देते देते.
हा, काय म्हण, जेवा.
ये जेवायला. काय नाही, बेस्ट होतंय कालवण.
छान होतंय ना तरी?
हो, छान.
<laughs> जेवा जेवा.
काय नाही.
रेशमा, आता येऊ का?
झालं की, आम्ही पण जाणार आहे आता. आल्या आता एक आता एक बाय आली भाकरी करायला.
चला आता ऋतुजा, येऊ का? इकडं कुरिअरवाले आले ते वाटतं न्यायला.
घेऊ मी घेऊ येऊ का बॉक्स द्यायला?
आहे मी युट्यूब मध्ये दिसणार आहे.
बरं बरं, आणि आपल्याला फोटो पाठवा सगळे.
चाललं ते असू द्या. तर आता मी पण निघते, उशीर झालाय काय.
बर बरं, ते आपलं करा बायकांचं नियोजन.
हां मैत्रिणींनो, आता संध्याकाळच्या 9 वाजले त्या, 9 वाजून 4 मिनटं झाले इथं. तर मी कविताकडे आली आहे. तर त्यांचं काय चाललंय तुम्हाला दाखवते. आता प्लॅनमध्ये काय कोणी नाही आहे, पण तिकडं गुरांचं काहीतरी चाललंय, तुम्हाला दाखवते. म्हणजे कविताच्या बऱ्याचशा तक्रार येतात ना की बाबा फोन उचलत नाही किंवा काय नाही का. तर काय होतं ताईसाहेब, फोन तिला उचलण्याचं न कारण काय असतं ते तुम्हाला सांगते. म्हणजे तुम्ही तिला व्हॉट्सअपला मेसेज करत जावा, ती बघितलं ना ती तुम्हाला फोन करत जाईल. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ काढते आता, की ह्या आठवड्यामध्ये, ह्या 15 दिवसामध्ये ती जरा जास्त आजारी वगैरे होती. दादाच्या हॉटेलवरून आली आता मी, आता दाखवते. चला काय चाललंय तिथूनच दाखवते. तिकडं मधुरा पण आहे, कल्पना पण आहे आणि कविता गुरांना खायला टाकते. इकडं प्लॅनमध्ये उघडच आहे अजून, पण काजलचं काहीतरी चाललंय करायचं. मावशी गा, माझा फोन कवर चालतोय मला माहित नाही. उशीर झाल्यामुळे आता चार्जिंग उतरत चालली आहे. काय म्हणते का वा, काय करायचं चाललंय? हिथनं आहे का वाट आतनं रवण का? बरं, इथं बैल बांधले आहेत त्यांनी, इथं एक बांधलंय आणि हे मला माराय बसलंय. म्हणजे संध्याकाळचं काय चाललेलं असतं, शेती गड्यांच्या जीवावर करून नाही चालत, स्वतःला धडपडावं लागतं. आणि खरंच मी इथं रवण असं वाटतंय.
हाय मधुरा. पैसा सुखाचा नसतो. घाम घाम झाला इथं. कल्पना ही किती साठ आहेत ग? दोन का किती गाड्या?
दोन.
दोन गाड्या. गडी गेला पळून.
गडी गेला पळून.
कधी गेलाय?
2 दिवस झाले.
2 दिवस झालं. गायांना ही मका सकट टाकते ती, बघू शकता. सगळी कामं करू लागतात. आर्यन पण काम करू लागतो या. इथं कविताचं भरायचं चाललंय या. आणि आमचा आर्यन काय करतोय? आर्यन, आर्यन भरू लागतोय हा. चल चला. मधुरा तिथं भरून देते, इथं आर्यन पण भरतोय. धार काढायसाठी इथं लावलेलं ही. एवढ्या गाय आहेत. थोडक्यात तुम्हाला दाखवते मी गुरांना किती खायला लागतं. माझा फोन कधी स्विच ऑफ होईल माहित नाही मैत्रिणींनो, पण तुम्हाला दाखवते गाया कशा ओरडतात त्या. ह्या म्हशी त्या तुम्ही म्हणता ना म्हशीचं तूप कुठनं असतं कविताचं, तर ह्या म्हशी इथं बघू शकता. कविता फोन उचलत नाही, सगळे म्हणते त्या का, मग त्यांना दाखवते तिचं काय काम चाललेलं असतं ते दाखवायचं या सगळ्यांना.
नाही, फोनचा प्रॉब्लेम झालाय काय.
फोनचा प्रॉब्लेम झालाय आणि संध्याकाळचं हे काम बी करावं लागतंय.
संध्याकाळी काम आता 100 किलोची ऑर्डर आहे.
आता पनीर कधी बनवायचं आता?
100. पनीर दिवसभर. आता मगाशी 7 वाजता एका ताईसाहेबांचा जर्मनीला तूप जाणार आहे.
किती जाणार आहे?
100 किलो.
100 किलो.
100 किलोच्या भरण्या भरायच्या
त्याच आहेत का?
त्याच आहे, त्यांनी अगोदर बी घेतलं होतं.
कुठल्या म्हणते तू? नीलम काय?
नाही घेतलेत आपल्या.
घेतले. हा हा, तेच की.
फुले फुले.
फुले. हा, मग ते काय ते हे काय म्हणतात त्यांचं, नीलम.
ते त्यांची बहीण आहे, पुण्यात आहेत त्या.
हा.
आणि ह्या आहेत की बारामती.
हा, मग तेच सगळ्या फुले आणणं आहे त्यांचं. मग तीच मसाला मसाला जातो त्यांना, त्यांच्या बहिणीला.
त्या आपल्या पाहुण्याचे. त्यांच्या बहिणीला आता 1 किलो तूप मागवलंय त्यांनी.
हा.
तर तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय मला की ही बिजी का असती, फोन उचलत नाही म्हणतात सगळीच.
फोन उचलायचा नाही, ती फोनचा काय झालाय प्रॉब्लेम झालाय फोनचा.
हा.
सॉफ्टवेअर मारलं, सगळं केलं, पण फोन चाला. एक नवीन फोन घेते आता सगळ्यांच्या ऑर्डर स्वीकारण्यासाठी.
बर. हा, तिचा नंबर घ्या.
आणि सगळ्यांचा ऍड्रेस गेल्यात माझ्याकडे.
बरं, परत एकदा.
त्याच्यामुळं ज्यांना जे लेट होतंय ना त्याचं हेच कारण आहे की सगळ्यांचं आणि ही व्हिडिओ आहे ना तुम्ही उद्याच टाका, म्हणजे लोकांना बी वाटेल की म्हणजे कसं
बरं, परत एकदा कविताला लगेच. आणि सगळे जेवढ्या किती दिवसात ऑर्डर टाकलेल्यांचं परत परत डबल टाका.
6-6 दिवस झाले त्यांचं, पण माझ्याकडे ऍड्रेसच नाही तर काय करू.
6 7 दिवसापूर्वी, 7 दिवसात एवढ्या ज्या ताईसाहेबांनी ऑर्डरी टाकल्यात त्यांनी कविताला परत एकदा हाय हाय टाका आणि पेमेंट ॲड्रेस आणि पेमेंट ज्यांनी ज्यांनी केलं होतं त्याचा स्क्रीनशॉट टाका, म्हणजे ती चेक करण.
आणि ऍड्रेस पाठवा, तर स्क्रीनशॉट पाठवा. कारण मला कळा नाही ना, मला कळा नाही म्हणजे पुढं म्हणजे कुणाला काय किती द्यायचं ते डोकं माझं
बरं, ती चेक करण आणि मग तुम्हाला टाकन. तुम्ही पेमेंट केलेलं आणि ते स्क्रीनशॉट टाका ज्यांचं ज्यांचं आलं नाही त्यांनी.
उद्या नाही. हा हा त्यांनी बरोबर आहे.
तिकडं गायांचं टायमिंग झालंय जेवणाचा.
जेवणाचं झालं पण धारा चाललाय ना.
हा, आणि इकडं ह्या म्हशी खात्यात इथं आर्यन आमचा असं काम करू लागतोय. कुणाकुणाचं काय चाललंय तुम्हाला दाखवते. इकडे ह्या अशा सगळ्या जणी आहेत त्या. काही जणी मला ही बघू शकता किती म्हशी इथे बघा. ह्यांना म्हशीच म्हणतात ह्या म्हशी इथं. काय काय जणी बायांनाच म्हशी म्हणतात, बायांना नका म्हणत जाऊ म्हशी. आणि ही त्यांची रेडकं इथं. अगं एक बांधलेलं रेडकू नाही की सोडलं कविता, बांधलेलं रेडकू नाही की सोडलं. ह्याला जरा कमी पडलं काय मैत्रिणी नको खा. त्याला सोडायचं राहिलंय की ती आतमध्ये बांधलेलं
कुठे बांधलंय का?
ती काय
बांधलं ना, गुंतला
मग ती मरून जाईन की उपाशी.
गुंतला
ह्याला काय, ह्याला प्यायला द्यायचं का? आणि तिकडे शेळ्या आहेत, इकडं ही तसले कसली बोकडं असतात, गोटची बोकडं असतात काहीतरी ती.
बांधलं नाही की मोकळं
आणि मावशी दादा कुठं इथं?
घरात
हा, आणि ही रविभाऊ दुकानावर गेलाय, हीच भाऊ दुधाला गेलाय, शुभम दुधाला गेलाय, मावल्या
तुम्ही बाजूला हा मावल्या आहे घरात.
सगळे अशी बिजी असते ती. असू द्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. एक कविताला एक लाईक करा सगळ्यांनी. <laughs>
सगळ्यांनी लाईक करा. सॉरी सगळ्यांना सांगते की कारण माझ्या सगळ्या मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे काय होतंय, सगळ्यांच्या ऑर्डर लेट झाल्या.
हा, येस, सगळ्यांनी एकदा लाईक करा.
हा सगळ्यांना सॉरी बी बोलते आणि त्याच्यामुळे
हा, मला लय तक्रार येतात बाया, माझं डोकं आउट केलंय.
हा मग तुम्हाला सांगते आता माझ्या फोनचा प्रॉब्लेम तुम्हाला माहिती ना, मोबाईलचा प्रॉब्लेम झालाय.
हा, तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांचं उत्तर मला देऊन देऊन का नाही कंटाळा यायला लागला. फोन उचलत नाही, मेसेज करून कंटाळा आला, मेसेज बघत नाही, रिप्लाय देत नाही, आमची ऑर्डर आली नाही. आता म्हणलं मनुबाई आपल्याला आपण सांगितलंय सगळ्यांना तूप घ्या म्हणून आपल्याकडे तक्रार करतात.
हा मग तुम्हालाच करणार ना.
त्या तक्रारीचं निवारण करायसाठी संध्याकाळचं 9 वाजता आली मैत्रिणींना मी इथं. <laughs> असू द्या, सगळ्यांना परत एकदा सांगते, जेवढ्या जेवढ्या ताईसाहेबांनी ऑर्डरी टाकल्या होत्या ना ह्या 8 दिवसामध्ये, तेवढ्या ताईसाहेबांनी परत एकदा कविताला ॲड्रेस टाका, हाय टाका, कविताची ऑर्डर कुठपर्यंत आली तिला विचारा, ती चेक करन.
मग काय आता काय करायचं?
असू द्यावं, घ्या समजून. <laughs> तर असू द्या, झालं ना. तुम्ही म्हणत होता ना एक ताईसाहेब मला म्हणले अक्का तू नुसती म्हणती मी जाती जाती, मी आली. ताईसाहेब बघा व्हिडिओ बघा.
हा, आता तुम्ही बघू शकता, कारण ही काय आहे, आम्ही काय असं खोटं बोलत नाही आणि माझ्या मोबाईलचा खरंच प्रॉब्लेम झालाय.
हसू प्रॉब्लेम बी झाला आणि ही जरा संध्याकाळचं थोडी बिझी असती त्याच्यामुळे.
हा, संध्याकाळचं मला पॅकिंगच करायला होत नाही आणि काय.
आता ह्यांचा गडी जरा नसल्यामुळे जरा प्रॉब्लेम आलाय, मग गडी असल्यावरती नाही काय.
हा, ते गडी असल्या नाही काय म्हणजे एवढं काय त्रास होत नाही.
हा, तर ह्या गोष्टी. बाय सगळ्यांना. म्हणजे त्यांची धारा पण काढायच्या चालल्यात आणि त्यांना बुका पण लागल्यात. ही काय करते, फसावती त्यांना. तो का ती आगस्थळी कशी वराटती. अगं हिला गुचिड
नाही
डुसनी जर दिली ना तर मग मला कळन कस काय असतं ते बाया. सर्वांना मैत्रिणींनो, माझं इथे ॲड्रेसवरती कोणाचं काय कोणाचं काय चेक करून ना हे असं लिहायचं चाललंय. हा अंधार पडलाय त्यामुळे दिसा नाही. तर हे अशा ऑर्डरी असतात. सांडगे मसाला, डिंक लाडू, मिरची पावडर. डिंक लाडू 1 किलो, खजूर लाडू 1 किलो, खजूर ड्रायफ्रूट लाडू 2 किलो. माझी भाषा अशी लक्षात घ्या. डिंक लाडू 1 किलो, खजूर ड्राय लाडू 1 किलो, शेंगदाणे लाडू, शेंगदाणे खजूर लाडू 1 किलो. हे असं असतं. इकडं ताईसाहेबांची हळद 1 kg, मसाला, काश्मीरी मिरची पावडर. आणि हे आता ही तर माझं हे ॲड्रेस सगळं चेक करून चाललंय, हे करायचं. आणि दाजींचं आणि ह्यांचं काय चाललंय चला तुम्हाला दाखवते. आणि आता वाजलेत किती ती पण दाखवते. कुठं गेलं बाया? हां चला. आणि सगळी काम करतात मैत्रिणींना मध्ये अजिबात म्हणत नाहीत की आम्ही करणार नाही, आम्ही का करू, आम्हाला कंटाळा आलाय. मला निवांत आराम असतो 2-3 दिवस. गोट्यावर गेली तर ॲड्रेस लिहिलं तसं असतं, झाडून भांडी सगळं करावं लागतं. पण ते जरा स्वयंपाकाला सुट्टी, पॅकिंगला सुट्टी, रिलॅक्स वाटत. कसं चाललंय तुम्हाला दाखवते. ही झोपतच नाही, हिला झोपच लागत नाही मैत्रिणींना. आणि हिथं बघा चाललंय रातच्या 10:30, संध्याकाळचे ठीक 10:30 वाजले आहेत. आणि आत्ता शिकतं 2 पॅकिंग झाल्यात करून.
तू बोलतोय पॅकिंग काम का?
आत्ता शिकतं 2 पॅकिंग केल्यात दाजींनी.
10 मिनिटाचं काम नाही.
आणि गणेश कसं बी नको पॅक करू बाबा.
सगळे मसालेच आहेत आज आता, सगळे पॅकिंगला मसालेच आहे त्यांच्या मागं. करतात इथं चाललंय. तेवढी थापी संपवली मास म्हणजे बास. लाडूंचं ह्यांच्याकडे मी काय दिलंच नाही, रातचं कसं बी भरते मग.
चला.
काय करायचं मी?
मिरची पावडर.
उलट कर.
तिथं कोपऱ्यात आहे बघा, इकडं असं ड्रेस टाकले तिथं.
कॉर्नर आहे.
वा. पावडर घेतली मी.
दाजीला तर बोललं होतं करा पॅकिंग.
एक
मला तर कटाळा आलाय बाया.
अर्धा किलो. 1 किलो दे.
सांडगे रामा वाळतात इथं प्लॅन मध्ये कशी आईस चालली.
हे मिरची पावडर अर्धा किलो.
मग भरा की 1 किलोच.
मम्मी, ती कालची का लिहिली तू?
काय?
मिरची पावडर अर्धा किलो कालची.
कालची नाही लिहिलं, तरीची लिहिलं असन का?
नाही ग.
कालची नाही ती. कलरची मिरची पावशेर. नाही.